वडील रडत रडत बोलत होते की ती मला ए पप्पा ए पप्पा म्हणाली, माझा जीव गेला असता चांगलं असतं. हा आक्रोश पाहून रुग्णालयातील डॉक्टरही ढसाढसा रडू लागले. नेमकं काय घडलं? विजयपूर ते रायचूर पॅसेंजरमध्ये ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पॅसेंजर रेल्वे गाडीत बसलेल्या चिमुकलीला बाहेरील अनोळखी माणसानं दगड मारल्यानं तिचा मृत्यू झाला. टिकेकरवाडीच्या अलीकडे काही किलोमीटरवर ही गंभीर आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. आरोही अजित कांगले असं पाच वर्षीय मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. आपल्या पोटच्या लेकीचा मृतदेह जेव्हा बाहेर आणला तेव्हा आई, वडील, बहीण, आजोबा आणि कुटुंबियांचा काळीज चिरणारा आक्रोश पाहायला मिळाला. आरोहीचे वडील रडत रडत बोलत होते की ती मला ए पप्पा ए पप्पा म्हणाली, पण माझा जीव गेला असता चालला असतं. आरोहीच्या काकांनी माहिती दिली की गेल्या अनेक वर्षापासून सर्व कुटुंब तथा सर्वजण परंपरेनुसार आम्ही एप्रिल महिन्यात लंचन यात्रा महोत्सव असतो, त्या यात्रेदरम्यान आम्ही काही दोन दिवस आधी जात असतो आणि तिथं गेल्यावर एक दिवस मुक्काम करतो. आम्ही सोलापूरला परतत असताना टिकेकरवाडी स्टेशनच्या अगोदर तीन ते चार किलोमीटर पाठीमागे डावीकडून भरधाव वेगानं एक दगड आला आणि तो दगड माझ्या भावाच्या मुलीच्या डोक्याला लागला. दगड लागल्यानंतर प्रचंड प्रमाणात रक्त वाहत होतं. माझ्या मोठ्या भावानं डोक्याला हात लावला आणि रेल्वेतून उतरून रघुजी रुग्णालयात आणलं आणि तिथं तिला मृत घोषित केले.